श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आज आहे बैलपोळा आणि उद्या घटस्थापना. तर घटस्थापनेसाठी पूर्वतयारी म्हणजे दसरा काढायचा असतो. तब्येत ठीक नसल्या कारणास्तव दसरा काही काढणं झालंच नाही. मग आज घराची साफसफाई, त्याचबरोबर ती देवघराची साफसफाई आजच करून घ्यायची होती. आयुषला आणि त्यांना दोघांनाही सुट्टी होती, संडे होता, त्याच्यामुळं मग त्यांच्याकडून मी देवघर साफसफाई करून घेतलं आणि मी कपड्यांची तयारी करून घेतली, कारण की कपडेही धुवायचे होते. स्कूलचे युनिफॉर्म, कंपनीचे युनिफॉर्म, त्याचबरोबर ती ब्लँकेट, चटई वगैरे बाकीचं सगळं धुवून घ्यायचं होतं. पाऊस होता त्याच्यामुळं काही काढणं झालंच नव्हतं. त्यानंतर ना बैलपोळ्याचीही तयारी करायची होती. हे सारखं सारखं घासल्यावर ती डिझाईन निघते का?
नाही.
कशाने घासलं?
घासलं तर नाही निघत. साबणाने फक्त व्यवस्थित करत.
अगोदर पाणी गरम करून टाकलं का त्यावर?
थोडं.
बरंच काळा झालं हे का नाही? ते आरतीच्या ह्याने धुराने त्याने जास्त झालं. आधीच पाणी ठेवत होते देवाखाली.
विचारलं मला काय.
आज अमावस्या आहे, उद्या गट बसतात, उद्या ठेवत असतात. छान चकाचक केलंय, सुंदर. सण छोटा असो किंवा मोठा असो, पण आमच्या घरामध्ये प्रत्येक रूढी परंपरा सणवार साजरे केले जातात. तर इकडे मी कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत. अर्धे कपडे वरती आणि अर्धे कपडे खाली वाळत घातले. त्याचबरोबर ती घटस्थापनेसाठी वावरीही लागणार होती, ती आणून उन्हामध्ये वाळत घातलेली होती. पावसामुळे वावरी ही ओलीच होती, तर इकडं उन्हामुळे सुकून जाईल. आपल्या महाराष्ट्राला म्हणजे खूप मोठी देणगी लागलेली आहे, ती म्हणजे आपल्या रूढी परंपरा संस्कृतीची. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक देशामध्ये त्यांच्या रूढी परंपरा साजऱ्या केल्या जातात. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातही रूढी परंपरा सणवार साजरे केले जातात. त्यातलाच हा बैलपोळा सण आहे, जो की शेतकऱ्यांचा आहे.
आणि आपणही शेतकरी वर्गामध्ये मोडत असल्यामुळे आपणही हा बैलपोळा सण साजरा केला जातो. तर काही भागांमध्ये श्रावण महिन्याच्या अमावस्येला हा सण साजरा केला जातो, तर आमच्या इकडच्या भागामध्ये भाद्रपद अमावस्येला हा सण साजरा केला जातो. तर शॉपवरती आले होते. शॉपवरती आल्याच्या नंतरनं दुपारच्या 4च्या नंतरनं बैलपोळ्याची मिरवणूक म्हणजे बैलांची मिरवणूक काढली गेली होती. तर तिथलंच हे दृश्य आहे. बैल वर्षभर शेतामध्ये कष्ट करतात, कसरत करतात, शेत नांगरतात, त्यानंतरच आपलं धान्य वगैरे पिकलं जातं. त्याचबरोबर भाजीपालाही पिकला जातो. तर त्यांचा वर्षातून एकदा सण असतो, तो साजरा केला जातो. तर त्यांना मस्तपैकी असे रंगीबिरंगी कलरने सजवलं जातं. त्याचबरोबर रिबणी वगैरे फुलांचे ते हार वगैरे घातले जातात. तर इकडं मिरवणुकीसाठी जो बैल आणला होता ना, त्याला वाजण्याचा जे वाजतंय ते ऐकण्याची सवय नसल्यामुळे तो थोडासा उत्साह झालेला. त्यानंतर घरी येऊन मी इकडं पोळ्याचा स्वयंपाक करायचं थोडंसं टाळलंच, कारण की दुसऱ्या दिवशीपासून उपवास स्टार्ट होत होते, नवरात्र स्टार्ट होत आहे. मग म्हटलं कोणी खाणार नाही, तर मग इकडं मी गुळ पोळी करायला घेतलेली आहे. तर गुळाची जी पावडर होती ती चपातीच्या कणकेमध्ये मिक्स करून मी असे नैवेद्य केले. 5 नैवेद्य करून घेतले स्वामी समर्थांसाठी, बैल जोडीसाठी, तुळशीसाठी असे नैवेद्य बनवून घेतले. आणि पाहू शकता पोळी किती छान झालेली आहे. तर त्याचबरोबर ती बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी शिंगोळ्या आणि आपल्याला इकडं पोळीची आमटी करायची आहे. तर मी इकडं रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी जर तुम्हाला म्हणजे डाळ शिजवून करायला होत नसेल तर अशा पद्धतीनं करू शकता. हरभऱ्याची डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये, एकदम काळी होईपर्यंत पण भाजायची नाही आहे आपल्याला, लालसर झाली की ती काढून घ्यायची आहे. मला शॉपमधून यायला 7:30 वाजले आणि त्याच्यानंतर ना पोळ्याचा स्वयंपाक पॉसिबलच नव्हता आणि मग घरात पण खाणारे नव्हते. सकाळच्या चपात्याही खूप शिल्लक होत्या, तर मग म्हटलं की नको आपण पुरण घालायला, आपण देवापुरता जो नैवेद्य आहे, जशी आपली प्रथा परंपरा आहे किंवा जसं आपलं बेसिक तयारी असते तशी मी करून घेतली. तर इकडं हरभऱ्याची डाळ तर भाजून झालीच, त्यानंतर न वाटण्यासाठी इकडं मी उभा चिरलेला कांदा भाजून घेते आहे. प्रत्येक सणाला असं असतं की कोणत्या सणाला नाट नको लागायला, म्हणून दरवेळेस थोडं का होईना पुरण घालतच असतो. पण यावेळेस मी थोडंसं टाळाटाळ केली, कारण की उशीर झाला होता. ह्या स्वयंपाकाला 9 वाजणार होते, पण त्यामुळे मग मी आमटी आणि गुळपोळीच बनवली. त्याचबरोबर भजी पापड हेही केलं होतं.
भजी पापड तळून होईपर्यंत वाटणही काढून घेतलं होतं, जे आपण खोबरं डाळ वगैरे वाटली होती ते. आता फोडणीची तयारी, जी आपण वाटण वाटलं होतं ना तेच मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. ह्या अशा पद्धतीने जर भाजी केली ना, ही पण येळवण्याच्या आमटीसारखीच होते बरं का, कटाच्या आमटीसारखीच होते. टेस्टला पण तशीच लागते. जर आपण शिजवून घेतलं तर ती लवकर गार होते आणि भाजून घेतलं तर थोडंसं हार्ड जातं. त्यामुळे ह्याला मसाल्याला चांगलं परतून द्यायचं आहे आणि थोडा वेळ जरा शिजून द्यायचं आहे, म्हणजे ते एकदम येळवण्याच्या आमटीसारखं होईल. ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये फक्त काळं तिखट, लाल तिखट, हळद एवढंच मी वापरलेलं आहे आणि जे घरामध्ये वाटण तयार केलं होतं ते, त्याचबरोबर ती लसूण अद्रक खोबऱ्याची पेस्ट होती वाटलेली ती टाकून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने गिरवी जी आपण येळवण्याच्या आमटीला करतो तशी मी इकडं करून घेतलेली आहे. ज्या पातेल्यात किंवा ज्या टोपामध्ये मी भज्याचं पीठ मळलं होतं, भजे सोडून झाल्याच्या नंतर ना ते हिसवून ते पाणी पण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मी इकडं थंडच पाणी वापरलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचा कलर सध्याला तरी असा दिसतोय, पण नंतर उकळी आल्याच्या नंतर ना तरी वगैरे सगळं येणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल ह्याचा कलर वगैरे वेगळा वाटतोय, पांढरा वाटतोय, पण नाही. नेक्स्ट पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच की ह्याचा कलर एकदम मस्त आला होता. माझ्याकडून फोडणी देताना ना जिरे आणि कढीपत्ता थोडंसं करपून गेला होता, त्यामुळं वरती तरीला असं दिसते. तर ते एकदम टेस्टी झालं होतं, अजिबात करपलेलं वगैरे लागत नव्हतं, छान लागत होती आमटी. त्यानंतर ना मी ह्याच्यावरती कोथिंबीर टाकली आणि मग नैवेद्य भरायला घेतले. स्वयंपाक जसा पाहिजे तसा तयार झाला पुरणासारखाच, फक्त पुरण नव्हतं ह्याच्यात, गूळ घालून नैवेद्य बनवले होते. नैवेद्य भरण्यासाठी छोटे छोटे डिश आहेत माझ्याकडे, त्याच्यामध्येच मी छोटे छोटे नैवेद्य भरून घेते. भात, पापड, कुरडई, त्याचबरोबर भजी, आमटी असंच होतं. गौऱ्यांना नैवेद्य झाला होता पुरणाचा, त्याचबरोबर ते पुढं दसराही होता, दसऱ्यालाही पुरण होणारच होतं, त्याच्यामुळं आज मी पुरण काही घातलं नाही, पण त्यातल्या त्यात नैवेद्य आपला पूर्ण गोडाचा पुरणाचा झालेला आहे. मी याही सणाला नाट लावलेला नाही आणि पूर्ण म्हणजे माझा दसरा जो होता तोही काढून झाला आहे. नाही नाही म्हणता म्हणता इकडे नैवेद्यही आपला तयार झाला आणि आमटी पाहू शकता एकदम त्याला कट आलेला आहे, तरी आलेली आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते. त्यानंतर आयुषने बैलांना सजवायला चालू केलं होतं. सकाळीच त्याने त्याला कलर वगैरे दिला होता. मी नव्हते घरी, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ काढला नाही. तर इकडं स्वामींसाठी नैवेद्याचं ताट तयार करून घेतलं.
जेवढे जेवढे देवाच्या गोष्टी आहेत ना तेवढ्या आयुष्यच करतो किंवा त्याचे पप्पा करत असतात. आणि ही गोष्ट खरी आहे की पुरुषांनीच जास्त करून देवाचं काम केलेलं असं तर चांगलं असतं असं म्हणतात. तर इकडं त्याच्याच हस्ते मी सगळ्या गोष्टी करून घेत असते. तर त्याला सांगते मी कसं कसं करायचं कसं कसं नाही, कारण की इन फ्युचरमध्ये त्यालाही समजलं पाहिजे ते या गोष्टी. फक्त मी त्याला इन्स्ट्रक्शन्स देत होते कसं करायचं कसं नाही, पण तो अगदी समजूतदार आहे. त्याला देवाचं वगैरे सगळं व्यवस्थित येतं आणि त्याला आवडतंही त्या या सगळ्या गोष्टी. त्याने बैलांच्या शिंगांनाही मोरपंख वगैरे लावून एकदम मस्त सजवलं होतं. पुढे मी फोटोमध्ये दाखवतेच. बैलांवर त्यांनी वस्त्रही घालून घेतलं होतं. त्यानंतर फुलं वाहून घेतली. मी त्याच्यासाठी प्रत्येक छोट्यातला छोटा सण किंवा छोट्यातला छोटं कोणतंही फंक्शन असू देत, मी त्याच्यासाठी प्रत्येक सण किंवा प्रत्येक दिवस असं सेलिब्रेट करत असते, कारण की त्यालाही त्या रूढी परंपरा किंवा सणवार वगैरे समजले पाहिजे त्याकरता. तर इथं मस्तपैकी असं बैलांना नैवेद्य वगैरे आणि बैलांची पूजा वगैरे झालेली आहे. आमच्या इथं अशी पद्धतीने बैलपोळ्याची म्हणजे पूजा केली जाते. तुमच्या इथं कशी केली जाते ते कमेंटद्वारे कळवा आम्हाला. त्याचबरोबर ते देवघरही खूप छान स्वच्छ वगैरे क्लीन वगैरे झालं होतं. दिसायला पण एकदम छान दिसत होतं आणि फ्रेश वाटत होतं घरामध्ये. आणि सण आहे त्याच्यामुळे तर उत्सुकता तर असतेच. तर मस्तपैकी ह्याने पोज वगैरे देऊन व्हिडिओ वगैरे काढून दिले यावेळेस आणि त्याची एक्साइटमेंट तर एक नेक्स्ट लेवलला होती आजची. तर आमची बैलपोळ्याची पूजा तर झाली, तुमची झाली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.